नमस्कार, मी उज्ज्वला, बी न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यातील दहा जिल्ह्यात उमेद मॉल उभारणार. महिला बचत गटाच्या उत्पादनांना हक्काची बाजारपेठ मिळवून देण्यासाठी राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. थकीत बिलांसाठी ठेकेदार संघटनेच्या वतीनं सार्वजनिक बांधकाम विभागासमोर झाली निदर्शनं. Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील सुमारे बाराशे कोटी रुपयांची थकीत बिलं तातडीनं मिळण्याची मागणी. अधूनमधून मुसळधार, अचानक उन्हाची तिरीप, जोरदार वारा आणि मध्येच ढगाळ हवामान असं संमिश्र हवामान. पंचगंगा नदीची पाणी पातळी पस्तीस फुटावर, राधानगरीचे सर्व दरवाजे बंद. पंच्याऐंशी लाखांच्या ड्रेनेज घोटाळ्याप्रकरणी महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी ॲक्शन मोडवर. अभियंता प्रज्ञा गायकवाड, अकाउंटंट बळवंत सूर्यवंशी आणि लिपिक जयश्री हंकारे निलंबित. मुख्य लेखापरीक्षक कलावती मिसाळ आणि वरिष्ठ लेखापरीक्षक सुनील चव्हाण यांची शासनामार्फत विभागीय चौकशी, तर नेत्रदीप सरनोबत यांच्यासह तीन सेवानिवृत्तांची होणार खातेनिहाय चौकशी. आणि ना पुरेसा निवारा ना धड स्वच्छतागृह, विक्रेत्यांच्या डोक्यावरील प्लास्टिक आवरणाखालीच भरते सुसरबाग भाजी मंडई.